तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
आसेम आदिवासी सेवा मंडळ संघटनेने यावल येथील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयावर विविध मागण्यांसाठी धडक देऊन विविध विषयांवर योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी प्रकल्प अधिकारी अरुण पवार यांच्यासोबत सविस्तर चर्चा केली. आदिवासी बांधवांना स्वतंत्र आदिवासी धर्म कोड लागू करणे, जागतिक आदिवासी दिनानिमित्त सार्वजनिक सुटीची मागणी करावी, आदिवासींकरिता असलेला निधी संपूर्ण आदिवासी योजनांवर खर्च व्हावा, न्यूक्लियस बजेट अंतर्गत योजना फार्म वारंवार मागवू नये, तसेच योजना प्रभावीपणे राबवण्याची मागणी यावेळी प्रामुख्याने करण्यात आली. यावेळी प्रकल्प अधिकारी अरुण पवार साहेब, प्रकल्प अधिकारी महिरे, राजू तडवी, मुबारक तडवी यांच्यासह इतर पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.
त्याबद्दल मी साहेबांनी एक विशेष त्यांच्या लक्ष आकर्षित करतो की आशेमकडे थोडंसं लक्ष ठेवा साहेब.
लक्ष थोडस नाही, जास्त.
कारण नाही जास्त नाही. आणि कसा वेळा साहेब, ज्याच्या हाती ससा आहे तोच पारधी आहे.
नाही नाही नाही, असं असं काही नाही, असं ते ना बसले तर उठणार नाही.
जे गिरट्या घालताय कार्यालयाच्या शेजारी तेच लोक आपल्या संस्थेमध्ये सहभागी होत आहे. आम्ही वंचितच आहे. तुमचे काही कॉन्ट्रॅक्ट बेसवर जे
हम्म.
ठेके चालले ते आपले कर्मचारी चालवत आहे, सर्व नाही पण आहेत किंचित. आम्ही त्याच्यात अजून शिरत नाही.
काही आहे थोडं. सर्वांना माहिती आहे मला.
आम्हाला त्यांच्या पण पोटावर काही मारायचं नाही.
हा हा हा.
त्यांना पोट भरायचं आहे तर आम्हालाही पण पोटाचं खाली थडगं आहे, आम्हाला पण भरायची आपल्याकडून अपेक्षा आहे. आमचे जे काही लोकांना आदिवासींचे जे मागणे आहे ते आपण मान्य कराल आणि लाभार्थ्यांना लाभ द्याल अशी आमची एक अपेक्षा आहे. शबरी लाभार्थी योजना आदिवासी समाजाची जी हक्काची आहे.